सर्व रामभक्तांना श्री रामनवमी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुमार वसंत उर्फ समर्थ कामटेकर, बांदा. सर्व रामभक्तांना श्री रामनवमी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमोल भाईप, शासकीय ठेकेदार. श्रीराम जयराम जय जयराम या मंत्रघोषात पानवळमधील रामपंचायतन मंदिरात रामनवमी निमित्त रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून विविध कार्यक्रमानं रामनवमी उत्सव सुरू झाला. त्यानंतर सदाशिव पाटील यांचं कीर्तन होऊन दुपारी 12 वाजता रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. महिलांनी पाळणा म्हणून रामजन्मोत्सवाचं भक्तिमय वातावरण आणखीनच रम्य केलं. कार्यक्रमात काही रामभक्तांचे सत्कारही करण्यात आले. आठलेकर मायलेकांनी केलेल्या रामरक्षा स्तोत्र पठणानं सर्व उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध झाले. शेकडो भाविकांनी तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. या रामनवमी उत्सवाचा आढावा घेतलाय आमच्या जिल्हा प्रतिनिधी मंगल कामत यांनी.
गोपाल घ्या, गोविंद घ्या कुणी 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 गोपाल घ्या. भगवंताला पाळण्यामध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि सर्व सुवासिनी आता पाळण्याच्या ठिकाणी.
विश्वव्यापका रघुराया, मित्र करिबा सखया तुजवरी कुरवंडी करुनिया सांडिला फुली काया बाळा जो जो रे.
सज धज के, सज धज के, ओ सज धज के लागे सबसे न्यारे राम. बोलो जय जय श्री राम. हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम.